नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यातील ओपन जिमची दुरवस्था, प्रशासनाकडून दुर्लक्ष, नागरिकांच्या जीवाला धोका. तळोदा शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तत्कालीन नगराध्यक्ष अजय परदेशी यांनी शहराच्या चारही बाजूला ओपन जिमची सोय केली. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सध्या या जिमची दुरवस्था झाली आहे. व्यायामाची उपकरणे नादुरुस्त झाली असून उपकरणांच्या आजूबाजूला झुडपे वाढली आहेत, ज्यामुळे उपकरणे झाकली गेली आहेत. शहराच्या शहादा रस्त्यालगतच्या जिममध्ये जंगली प्राण्यांचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या मते यापूर्वी नगरपरिषदेवर राजकीय सत्ता असताना नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निवारण होत होते. मात्र सध्या प्रशासकीय अधिकारीच नगरपरिषदेचा कारभार पाहत असल्याने तक्रार कोणाकडे करावी हे नागरिकांना समजत नाही. शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने केलेली सोय निरुपयोगी ठरू नये यासाठी प्रशासनाने तातडीने लक्ष घालून आवश्यक ती पावले उचलावीत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
हा, नमस्कार. आम्ही सगळे तळ तळोदा शहरवासी अ, साधारण मागच्या वर्ष दीड वर्षापासून या रस्त्याला आम्ही सकाळी फेरफटका मारायला आणि साधारण व्यायाम करण्यासाठी येत असतो. परंतु काही दिवसापासून, साधारण दीड दिवसापासून म्हटल्यापेक्षा काही महिन्यांपासून हे सगळे जे व्यायाम करण्याचे जे साहित्य आहे सगळे झाड्या झुडपांच्या मध्ये अडकून पडलेले आहेत. त्याच्यामुळं व्यायाम करायला खूप कसरत करावी लागते, खूप मेहनत घ्यावी लागते आणि भरपूर लोक हे सगळं बघून परत चालले जातात. त्याचप्रमाणे हे व्यायाम करण्याचे जे काही साहित्य आहेत असे नादुरुस्त होऊन पडलेले आहेत. ते फक्त एक लावलेले दिसून राहिले, परंतु कुठल्याही शहरवासियाच्या कुठल्याही कामात येत नाही. येथे भरपूर तरुण मंडळी आणि ज्येष्ठ मंडळी या रस्त्याला फिरायला येत असतात, परंतु ह्या अशा सगळ्या असुविधा आहेत. तरी प्रशासनाने, नगरपालिकेने या गोष्टीकडे लक्ष ठेवून हे सगळे साहित्य दुरुस्त करावीत आणि हे जी सगळी झाडे झुडपं आहेत हे कमीत कमी ह्या अ, साहित्यांना या झाडा झुडपांपासून मोकळा श्वास घेता येईल असं त्यांनी एक अ, काम कर कार्य करावं अशी सगळे आमच्या शहरवासियाकडून विनंती आहे.
दोन तीन मुख्याधिकारी यांनी विशेष लक्ष द्यावे आणि तळोदेकरांचा जो व्यायामात होणारा अडथळा आहे तो त्यांनी दूर करावा, ही सगळी विनंती आम्ही तळोदेकर करीत आहोत.